राज्यात मान्सूनची दमदार वाटचाल सुरू असून अनेक भागात पाऊस पडत आहे. दिवसा तापमानात वाढ झाल्याचं दिसते, सायंकाळी मात्र पाऊस हजेरी लावतो असं चित्र मागील चार ते पाच दिवसांपासून दिसत आहे. यावर्षी मान्सून वेळेआधीच महाराष्ट्रात दाखल झालाय. आता पुढील काही दिवसात राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पालघर आणि ठाणे वगळता राज्यात सर्वदूर पाऊस होईल अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात आज पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात मान्सूनचा वेग काहीसा मंदावलाय. अरबी समुद्रातील वाऱ्याचा वेग कमी झाल्याचे असं होत आहे. आता मान्सून वीस जून नंतर पूर्णपणे सक्रिय होईल असा अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केला आहे. आता राज्यात पावसाचा फारसा जोर दिसणार नाही, मात्र काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावेल अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तसेच येत्या चोवीस तासात नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, नगर आणि पुणे या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढेल असा हवामान विभागानं स्पष्ट केलाय. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.